तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि खरंच तुम्ही पाहू शकता, आज माखजन गाव हे खूप प्रसिद्ध आहे, कारण इथे मार्केटसुद्धा मोठं आहे. त्याच्यामुळं आपलं दुकानही देखील मागजनमध्येच आहे. ते बघा, वरती पाहू शकताय तुम्ही. आणि गेले 3 वर्ष आपलं मागजनमध्ये दुकान आहे आणि खूप छानच गाव आहे. आवडतं मला माखजन गाव खरंच. माखजन गाव आता खूपच डेव्हलप होतं. ST स्टँडचं पण काम चालू आहे, झालेलं आहे बहुतेकसं काम. तर खरंच माखजन मार्केट हे सर्वात जुनं मार्केट आहे. आणि हा ST stand पाहायला गेलं तर हा ST stand पण जुना आहे. आत्ता काम झालं आहे ST स्टँडचं, थोडेच दिवस झाले आता काम होऊन. खरंच सुंदर काम केलं आहे ST स्टँडचं माखजन. सूरज, आता काय बोलताय?
काय मस्त.
मजेत ना एकदम?
मजेत मजेत.
काय रिक्षा कुठे आहे आपली?
ठीक आहे तिकडे.
तिकडेच लावलीत आहे. काय आहे ना, शांत आहे सध्या मार्केट, थोडं शांत आहे, कारण थंडीचे दिवस आहेत, लोक बाहेर यायला मागत नाहीत थंडीच्या दिवसामुळं. माखजन स्टँड पाहू शकताय तुम्ही. खरंच खूप डेव्हलप होतं आहे आता माखजन. आणि ST स्टँडचं पण काम झालेलं आहे. काय वा, कुठे चाललात? सुट्टी आहे का आज?
घेतलेली.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
चल.
हा ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मागजनच्या रिक्षा स्टँडला. खरंच सर्वच लोक आपली चहा आवडीन पितात, तुम्हाला माहितीच असेल. हे आपले गौतम काका, हे पण चहा पितातच आपले. तर खरंच सर्वच लोक आवडीन चहा पितात. तसेच आपण आता रिक्षा स्टँडला देखील चहा देतोच, तुम्हाला माहितीच आहे, पाहू शकता. आणि हा इथे रिक्षा स्टँड आहे, तर आपण जाणार आहोत. आणि आपली रिक्षा स्टँडला देखील आपली चहा असतेच. दादा चहा पित आहेत. खूप चांगल्या प्रकारे इथे बसायची पण व्यवस्था आहे, तुम्ही पाहू शकताय. माखजन आता हळूहळू डेव्हलप होतं आहे मित्रांनो. इकडे खाली सर्व मार्केट आहे.
तर हे आपले सर्व रिक्षावाले दादा कित्येक वर्ष झाली आपला रिक्षा धंदा करतायत. खरंच रिक्षा धंदा म्हटल्यावर खरंच आराम हा विषय नसतोच, कारण खूप मेहनत असते.
गाडी काय आज करत नाहीत, काय नाही.
ड्रायव्हिंग करणं पण सोपं नाही आहे. आपल्या कामासारखंच ते पण काम आहे, खूप धडपड पण असते.
भाड्यांचं पण जाऊ दे.
पानं कशी हो?
60 रुपये शेकडा.
सुगंध सरिता शिवराम अगरबत्ती डेपो. खरंच खूप विविध प्रकारच्या अगरबत्ती इथे उपलब्ध होतील. पाहू शकताय तुम्ही, हे मालक आहेत दुकानाचे. काय बोलताय बने, आपल्याकडे अगरबत्त्या खूप खूप विविध प्रकारच्या अगरबत्त्या आहेत ना? पाहू शकताय तुम्ही, अगरबत्त्या आहेत इकडे. दादांचं आपलं छोटंसं दुकान आहे, पण अगरबत्ती आपल्या पंचक्रोशीत जाते यांची. खूपच सुगंधित असते अगरबत्ती. आणि साईड बिझनेस म्हटलं तर वेपर्स वगैरे असतात त्यांच्याकडं, चॉकलेट म्हणा, भाजी असो, पालक भाजी आणि पानं वगैरे सर्व पाहायला भेटतील.
तर खरंच पाहायला गेलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये छोटंसं असलेलं गाव म्हणजे माखजन खूपच सुंदर आहे. खरंच तुम्ही पण व्हिजिट द्या माखजन गावाला. खरंच खूप काही पाहण्यासारखं आहे इथे आणि खूप काही जुन्या पद्धती देखील आहेत आणि जुन्या आठवणीसुद्धा आहेत. माखजन बाजारपेठ म्हटलं तर खरंच पंचक्रोशीत नाव असणारं एक बाजारपेठ म्हणजे माखजन आहे.
तर माखजन म्हटलं तर तुम्हाला माहितीच असेल, आपल्या पंचक्रोशीत माखजन इथलं बाजारपेठ सर्वात मोठं आहे. त्याच्यामुळं सर्व वस्तूंची देवाणघेवाण या माखजन बाजारातच होते, पाहू शकता. आणि तुम्हाला बोललोच होतो, आपलं माखजनमध्ये देखील आपलं दुकान आहे, टी शॉप. पाहू शकता तुम्ही, मंगलमूर्ती अमृततुल्य चहा सेंटर. हे आपलं छोटंसं दुकान. दुकानाला गेली 3 वर्ष झाली, तुम्ही पाहू शकताय. आणि खरंच माखजनमध्ये दुकान माझं जेव्हा स्टार्ट झालं तिथपासून ते आता 3 वर्षापर्यंतचा प्रवास म्हणजे खरंच खूपच छानच होता. कारण माखजनमधील लोकंसुद्धा खूप चांगले आहेत आणि खूप सपोर्ट पण करतात. त्याच्यामुळं मी 3 वर्ष इथे व्यवस्थित असं काम करतो आहे चहाचं. खरंच तुम्ही पाहू शकताय. आणि सकाळची वेळ आहे, थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसातून एक कप चहा होतोच. तसेच आपले असलम दादा चहा प्यायला आलेत. असलम दादा, काय चहाबद्दल काय बोलू शकता?
एक नंबर चाय आहे, चायबद्दल वाद नाही.
आवडते ना तुम्हाला चहा?
आवडली.
नक्कीच मित्रांनो, चहा त्यांना आवडतेच. आणि असे भरपूर जण येतात चहा प्यायला आपल्याकडे आणि चहा आपली खूपच स्पेशल असते, त्याच्यामुळं आपल्याकडे चहा प्यायला येतात. आणि तुम्ही पाहू शकता इकडे माखजन ST stand पण आहे इथे शेजारी, आपलं ST स्टँडला लागूनच आहे वरती दुकान. हा रोड मित्रांनो आरवली माखजन आहे. आरवली माखजन ते पुढे करजुवे इथपर्यंत जातो आणि पुढे फुणगूस डिंगणी गणपतीपुळे मार्गावर हा रोड आहे.
खूपच मस्त व्ह्यू पॉईंट आहे तिथे. इथे झाडं वगैरे आहेत वरती, त्याच्यामुळं सावलीचं काय टेन्शनच नाही आहे. दुपारची वेळ असली तरी इथे सावलीच असते. खरंच खूपच भारी व्ह्यू पॉईंट आहे हा. आणि दुकान पण आपलं मस्त रोडवरच आहे, त्याच्यामुळं मंगलमूर्ती टी हाऊस. खरंच तुम्ही पण नक्की या, एक दिवस व्हिजिट करा आपल्या दुकानाला आणि नक्की चहा घ्या एक कप, तुम्हाला आवडेल नक्कीच. वेल चहाची पाहू शकता, वेल चहाची स्वाद आपुलकीचा, बेस्ट क्वालिटी टी, मंगलमूर्ती अमृततुल्य म्हणजेच tattoo Chahawala, युवा उद्योजक.